निर्मिती Vasudev Shashwat Abhiyan वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
आठवणीतले क्षण यामध्ये खावडी लांजा इथले प्रसन्न गुरुले लिहितात, padhye काकांची आणि माझी ओळख फक्त तीन वर्षांची. ओळख झाली ती कामाच्या निमित्ताने, पण ओळख एवढी मोठी झाली की जसं बाप आणि मुलाचं नातं निर्माण झालं. दोन हजार चौदाला मी दहावीची परीक्षा देऊन तीन महिने सुट्टीवर होतो. मे महिना म्हटलं की सगळेच दिवस काकांच्या घरी. पण हा मे महिना जरा वेगळा होता. या मे महिन्यात आम्ही गुजरातला जाणार होतो. मी खूप खुश झालो होतो, कारण मला गुजरातला जायला मिळणार होतं, तेही दोन महिन्यासाठी, आणि पहिल्यांदाच इतक्या लांब घरापासून जाणार होतो. त्यामुळे थोडा नाराज पण होतो. आता या काकांबरोबरच अजून एका काकांची ओळख होणार होती, ते म्हणजे आमचे padhye kaka. सुरुवातीला ओळख एवढी नसल्यामुळे आम्ही सर्व शांतच होतो, पण तीन चार दिवस होऊन गेले तसं आम्ही एकमेकांच्या सहवासात रमायला लागलो. आम्हाला ज्या कामासाठी काकांनी बोलवलं होतं ते काम आमचं चालू होतं. सकाळी उठून काकांनी स्थापन केलेल्या स्वामींच्या मूर्तीला नमस्कार करून आम्ही आमच्या कामासाठी जायचो आणि काकांनी आणलेल्या गुरुजींना मदत म्हणून पाटपाणी करून देणं हे होतं. काकांनी जे काम हाती घेतलं होतं ते खूप मोठं होतं आणि त्यासाठी काकांनी नियोजनही तितक्याच काळजीपूर्वक केलं होतं. या कार्यासाठी पैसाही खूप लागणार होता. पण म्हणतात ना की माणसाच्या भक्तीपुढे पैसे काय महान. काका कधीही पैशाच्या संदर्भात बोलायचे नाहीत. काकांना पाहूनच कुणीही म्हणेल की हे काका पैशाचे भुकेले नाहीत. एकदम साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी असलेली व्यक्ती. असे सोळा सतरा दिवस निघून गेले आणि आता एक मोठं संकट काकांच्या समोर उभं राहिलं. काकांनी केलेल्या नियोजनामध्ये गडबड होऊ लागली होती. आम्ही गोंधळून गेलो होतो. झोपताना एकच विचार करू लागलो की काका ह्यातून कसं बाहेर पडतील. काकांनी दिवसाला दहा दत्तयाग याप्रमाणे नियोजन केलं होतं, पण काही दिवसानंतर पाच सहा दिवसात फक्त एकच दत्तयाग होत होता. त्यामुळे काकांच्या डोक्यावर थोडं टेन्शन निर्माण झालं होतं. काकांना मदतीची गरज होती म्हणून काकांबरोबर चर्चा केली आणि मला सोबत घेऊन काका नाशिकला निघाले. तुम्हाला खरं वाटणार नाही, आम्ही ज्या नाशिकच्या स्वामींना भेटायला गेलो होतो त्या स्वामींचं वय एकशे आठ वर्ष होतं.
मग तिथं आम्ही बसलो आणि काकांनी त्या स्वामी महाराजांना आपली व्यथा सांगितली. त्यानंतर त्या स्वामींनी मला एक पुस्तक देऊन त्या पुस्तकातल्या दोन ओळी वाचायला दिल्या. त्या ओळी मी वाचल्या देखील, पण मी वाचलेल्या ओळीचा अर्थ मला समजला नव्हता. पण त्या दोन ओळीत एवढं काय होतं की त्या दोन ओळींनं काकांसमोर घेरा घालून राहिलेलं संकट खूप म्हणजे खूपच लांब निघून जाणार होतं. हे झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा स्वामींना नमस्कार करून गुजरातच्या दिशेनं प्रस्थान केलं. नव्या उमेदीनं काकांनी हाती घेतलेलं कार्य सुरू केलं आणि ते कार्य पूर्ण केलं. तुम्ही भक्ती कोणत्याही देवाची करा, पण ती आमच्या पाध्ये काकांसारखीच करा. padhye kaka, तुमच्या भक्तीला माझा शतशः प्रणाम. खरं तर ह्या माझ्या अनुभवामध्ये खूप साऱ्या गोष्टी राहून गेल्या आहेत की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. अशी नीच कर्म काकांनी आणलेल्या गुरुजींकडनं झाली आहेत. मग ते आमच्याबरोबर त्यांनी केलेलं भांडण असो किंवा काकांबरोबर कसेही वागलेले असो, त्याचा माझ्या अनुभवामध्ये उल्लेख करून मी माझ्या अनुभवाला डाग लावू देणार नाही. कारण काकांच्या भाषेत स्वामी महाराजांचं सगळीकडे लक्ष असतं. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.